परभणी अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे जिल्हाधिकारी कार्यालयावर चटणी भाकर आंदोलन. परभणी जिल्ह्यातील अंगणवाडी सेविका व मदतनीस महासंघाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालय येथे चटणी भाकर आंदोलन करण्यात आले. महाराष्ट्र राज्य अंगणवाडी सेविका व मदतनीस महासंघाच्या वतीने आज रोजी उपोषण मैदानावर अंगणवाडी सेविका व मदतनीस यांनी चटणी भाकर खाऊन आंदोलन केले. या आंदोलनात मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री यांच्या विरोधात घोषणाबाजी करीत शासनाचा निषेध नोंदवण्यात आला. या आंदोलनात सेविका व मदतनीस यांना दर महिन्याला सव्वीस हजार रुपये मानधन देण्याची मागणी व अन्य मागण्या संदर्भात चटणी भाकर आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात जिल्ह्यातील जिल्हाध्यक्ष बाबाराव आवरगंड, प्रदेशाध्यक्ष भगवानजी देशमुख, महिला आघाडीच्या आशा राठोड, इंदू तारे, सुनीता कानडे, छबुताई काळे, सविता पंचागे, विमल रोडगे, संजीवनी लोलगे, शोभा बेंद्रे, कविता देशमुख आदींसह मोठ्या संख्येने अंगणवाडी सेविका व मदतनीस सहभागी झाल्या होत्या. लोकनायक न्यूज करिता राहुल धबाले, परभणी.
आज या ठिकाणी आम्ही महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कृती समितीच्या वतीनं कृती समितीच्या वतीनं परभणीमध्ये आगळं वेगळं चटणी भाकर आंदोलन या ठिकाणी आम्ही केलेले आहे. आम्ही गेल्या अडोतीस दिवसापासून बेमुदत संपावर आहोत. हा संप शासनाने आता तरी दखल घेऊन आमच्या संपातील सर्व मागण्या मान्य कराव्यात म्हणून आज या ठिकाणी आम्ही चटणी भाकर आंदोलन सर्व अंगणवाडी कार्यकर्त्यांनी या ठिकाणी केलेली. ही चटणी भाकर आंदोलन सकाळी सर्व अंगणवाडी कार्यकर्तीनं गावात भीक मागितली आणि ती भीक मागून आणलेलं आहे. आता तरी शासनाला जाग यावी म्हणून आम्ही चटणी भाकर आंदोलन आगळं वेगळं या ठिकाणी केलेलं आहे. जय हिंद.
Loknayak news.